शेतकरी बांधवांनो, रब्बी हंगामात महाराष्ट्रामध्ये जे जिरायतीचं मुख्य पीक आहे तर ते म्हणजे हरभरा आहे. आणि हरभऱ्याचा एकदा प्लॉट आपला केला की हरभऱ्याला फुले येईपर्यंत किंवा घाटे लागेपर्यंत अतिशय आकर्षक, हिरवागार आणि पूर्ण चांगल्या पद्धतीने विकसित होणारा प्लॉट आपण पाहतो. आणि नेमके घाटे लागण्याची अवस्था येते किंवा फुल लागण्याची अवस्था येते आणि त्याच वेळेला आपल्या क्षेत्रामध्ये किंवा आपल्या पूर्ण जमिनीमध्ये कुठंतरी आपल्याला जे काही स्पॉट स्पॉट आहेत तर तिथं पिवळी पडलेली झाडं दिसतात, तांबूस रंगाची झाडं दिसतात, पिवळी पडलेली दिसतात, काही झाडं पूर्ण तपकिरी होऊन जातात आणि वाळून जातात आणि मग आपले डोळे उघडतात आणि हरभरा पिकावर मर रोग आलाय याची आपल्याला जाणीव होते. मित्रांनो, एकदा का ही अवस्था आली की ते पीक किंवा ते जे काही झाड आहे किंवा ते जे काही रोपटं आहे तर ते त्यातून सावरणार नाही. मग ते त्या अवस्थेमध्ये जाऊ नये यासाठी काय करायचं, तर प्रतिबंधात्मक नियोजन यावर आपल्याला लक्ष दिलं पाहिजे. म्हणूनच आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून आपण हरभरा पिकामध्ये जे मर व्यवस्थापन आहे तर ते कशा पद्धतीने करू शकतो, मर रोग नियंत्रणात किंवा प्रतिबंधात्मक स्वरूपात कशा पद्धतीने आपण त्याचा सामना करू शकतो याविषयी बोलूया. तर मित्रांनो, मी Agrostarच्या वतीने Tejas kolhe आपलं या व्हिडिओमध्ये स्वागत करतो. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अजूनही आपण Agrostarच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. Agrostarच्या चॅनलला सबस्क्राईब करूनच आपले जे काही प्रश्न असतील, आपल्या मनात काही शंका असतील त्याचंही निराकरण मिळवण्यासाठी आपण कमेंटच्या माध्यमातून ते प्रश्न आमच्यापर्यंत पाठवा. काही टॉपिक आपल्याला वाटत असतील की यावर चर्चा घडवून आणायची तर तेही कमेंटच्या माध्यमातून नमूद करायला विसरू नका, जेणेकरून त्यावर आपण सविस्तर अशी चर्चा करूया. तर वळूया आपल्या मूळ मुद्द्याकडे. हरभरा पिकामध्ये मर रोगाचं व्यवस्थापन आपल्याला करायचं. आता हा मर रोगची लक्षणं कशी? एकतर पहिलं महत्वाचं, या मर रोगाला कारणीभूत जी काही बुरशी आहे, फ्युझेरियम ह्या नावाची जी बुरशी आहे, तर ही बुरशी या पिकामध्ये त्या पिकाच्या कोणत्याही अवस्थेत त्याला डॅमेज करू शकते. म्हणजे याची लागण ही पिकाच्या अगदी रोप अवस्थेपासून तर पक्वत अवस्थेपर्यंत कधी होऊ शकते. परंतु दुसरी जी काही महत्वाची बाब आहे तर तिला काय लागते, तर ती महत्वाची बाब अशी आहे की ज्यावेळेस आर्द्रता असेल आणि तापमान थोडंसं वाढलेलं असेल त्यावेळेस जास्त करून याचा प्रादुर्भाव होतो. म्हणजे उघड आहे की थंडीमध्ये आपल्याला मर रोगाची समस्या जाणवणार नाही, किंवा आपण असं गृहीत धरतो की बऱ्याच वेळेला फुलोरा अवस्थेपर्यंत आणि घाटे लागेपर्यंत मर नसते आणि मग ही मर नंतर येते, घाटे लागल्यानंतर येते. तर मित्रांनो, त्याचं कारण हे तापमानाशी आहे. जसं तापमान वाढेल, म्हणजे उष्ण आणि आर्द्र असं जर तापमान झालं तर मर रोगाची शक्यता किंवा ही जो काही फिझेरियम ही बुरशी आहे तर हिला पोषक वातावरण मिळतं. म्हणूनच आपण हरभऱ्यामध्ये पाणी नियंत्रित देतो. बऱ्याचशा शेतकऱ्यांचा हा भ्रम असतो की पाणी दिल्यामुळे मर लागते, तर पाणी दिल्यामुळे पण लागत नाही. तर आता तुम्ही परत एकदा समजून घ्या की आर्द्रता पाहिजे म्हणजे पाणी दिल्याने आर्द्रता बनणार आहे, परंतु त्याच वेळेला जर तापमान कमी असेल, थंडी चांगली असेल तर हरभऱ्याला मर रोगाचा धोका नाही. हरभऱ्याला मर रोगाचा धोका तेव्हाच आहे जर तापमान वाढलेलं असेल, थंडी नसेल आणि तुम्ही पाणी देताय तर हा धोका वाढलेला असेल. तर या अनुषंगाने आपल्याला पहिली महत्वाची बाब ही लक्षात येते की मर रोग किंवा ती बुरशी येण्यासाठीची महत्वाचे जे काही फॅक्टर आहेत किंवा जे काही वातावरणातील घटक आहेत तर ते कोणते. मित्रांनो, दुसरा विषय, आता हा मर रोगाची बुरशी जी काही फ्युझेरियम बद्दल आपण बोलतोय तर ही पसरते कशी? तर ही पसरण्यासाठी महत्वाची गोष्ट की एकतर ती आपल्या जमिनीत सुप्त अवस्थेत असते.
ज्यावेळेस तिला पोषक वातावरण असतं त्यावेळेस ते सुप्त राहते आणि ज्यावेळेस तिला पोषक वातावरण येईल त्यावेळेस ती पिकांच्या मुळावर प्रादुर्भाव करते. जर हरभऱ्याचं रोपटं तुम्ही पाहिलं तर सुरुवातीला जी काही रोपाची एकदम खालची पानं आहे जमिनीकडच्या बाजूची, ती साधारण पिवळसर होतात, नंतर ती पूर्ण तपकिरी होतात आणि कालांतराने ती पूर्ण वाळायला लागतात. आणि तेच जर रोपटं तुम्ही उपटून त्याच्या मुळाच्या बाजूने जर त्याचा छेद घेतला, पूर्ण दोन भाग केले, तर मध्ये तुम्हाला त्याचं जे काही खोड आहे तर ते पूर्ण काय म्हणतो ना आपण त्याला डिस्कलरेशन झाल्यासारखं दिसतं, म्हणजे त्याचा रंगहीन झाल्यासारखं दिसतं. मग ही झाली हरभरा मर रोगाची लक्षण. मग आता ही बुरशी सुप्तावस्थेत जमिनीत राहते, पोषक वातावरण मिळाल्यानंतर पिकावर त्याचा प्रादुर्भाव करते, मुळाद्वारे म्हणा किंवा पिकाची जी काही जमिनीखालची रचना आहे तर त्यावरती प्रादुर्भाव करते. परंतु याचं दुसरं एक कारण की जे तुम्ही बियाणं वापरता, जे बियाण्याची निवड करता, त्या बियाण्यातूनही याचा प्रादुर्भाव किंवा प्रसार हा होऊ शकतो. मग आपल्याला दोन गोष्टींची काळजी घ्यायची. बियाण्यातून जर प्रसार होतो तर निश्चितच आपण बीज प्रक्रियेच्या माध्यमातून याला थांबवू शकतो, आणि जर आपल्या जमिनीतून याचा प्रसार होतोय, सुप्तावस्थेत जमिनीत राहते, तर मग काय, तर आपल्याला तिथं वारंवार हरभऱ्याचं पीक किंवा जे आपण पीक फेरपालट म्हणतो त्याचा आपल्याला विचार करावा लागेल. तो कसा करायचा त्याचंही उत्तर आपण पुढे जाऊन पाहणारच आहोत. तर या दोन महत्वाच्या गोष्टी जर आपल्या लक्षात आल्या की पोषक वातावरण कोणतं आणि बुरशी येण्याची कारणं कोणती, तर आपल्याला त्याच्यावर नियंत्रण मिळवणं सोपं जाईल. दुसरी गोष्ट महत्वाची मित्रांनो, की बरेचसे शेतकऱ्यांचा असाही समज असतो की आम्ही बीज प्रक्रिया केली की मर रोग लागला नाही पाहिजे किंवा बीज प्रक्रिया केल्यानंतर मर रोग तरी पण का आला, ही मनात शंका किंवा संभ्रम असतो. एक गोष्ट लक्षात घ्या, बीज प्रक्रिया तुम्ही करता, जर समजा ती जैविक असेल किंवा रासायनिक असेल तर ते बियाण्याला त्या पेरणीनंतर साधारण पुढचे 8-15 दिवसापर्यंत ते बियाण्याचं संरक्षण करू शकतं. परंतु थंडीचा कालावधी असेल तर आपल्याला मर रोगाची समस्या भेडसावत नाही. मग मर रोगाची समस्या भेडसावते कधी, तर जेव्हा तापमानात वाढ व्हायला लागेल किंवा थंडीचं प्रमाण कमी होईल त्यावेळेस भेडसावते. मग बीज प्रक्रिया आपण करतो तर ती सुरुवातीचे 15 दिवस, 20 दिवस किंवा तुम्ही कोणतं रासायनिक बुरशीनाशक निवडले त्यावरती अवलंबून आहे, तेवढे तुमचे 2-3 आठवडे, 4 आठवड्यापर्यंत तुम्हाला संरक्षण मिळणार आहे. परंतु त्यानंतर काय, तर त्यानंतर संरक्षण मिळायचं असेल तर आपल्याला बुरशीनाशकाचा वापर हा जमिनीतून किंवा फवारणीतून योग्य पद्धतीने करणं गरजेचं आहे. त्यासाठी कशा पद्धतीने फवारणी करायची, कोणतं बुरशीनाशक निवडायचं तेही आपण या व्हिडिओच्या उत्तरार्धात पाहणार आहोत. मग तुमच्या लक्षात येईल की बीज प्रक्रिया करून फक्त थांबायचं नाही, पीक फेरपालट करून फक्त थांबायचं नाही, तर आपल्याला योग्य वेळेला लक्षणं पाहून आपल्या पिकामध्ये फवारणी घ्यायची आणि जर पाणी नियोजन आपण व्यवस्थित केलं तर आपल्याला ही समस्या येणार नाही. मग पीक फेरपालट का करायची, तर सतत आपण हरभरा करतोय, तिथं जर मर रोग आला तर ती बुरशी तिथं तिला पोषक वातावरण मिळणार, त्या त्या जेव्हा पोषक नाही त्यावेळेस ती सुप्तावस्थेत राहणार आणि जेव्हा जेव्हा आपण हरभरा करणार तिला राहण्यासाठी घर मिळणार, मग ती त्या पिकावर प्रादुर्भाव करणार. हे झालं त्या कारण, म्हणून आपल्याला पीक फेरपालट करायची. पीक फेरपालटमध्ये काय वापराल, तर खास करून ज्वारी पिकासारखं जर पीक तुम्ही त्या शेतामध्ये जर घेतलं तर मर रोगाचे जे काही फ्युझेरियम नावाची जी बुरशी आहे तर ती मर रोगाला कारणीभूत बुरशी त्या ज्वारीच्या मुळांवर राहू शकत नाही किंवा ज्वारीच्या मुळाद्वारे जे काही स्रवले जातात जमिनीत तर त्यामुळे ती बुरशी टिकत नाही किंवा ती राहू शकत नाही. तर ती सुप्तावस्थेत सुद्धा न राहण्यासाठी आपल्याला ज्वारीचा पीक फेरपालटीसाठी विचार करावा लागेल आणि तो जर आपण केला तर आपल्याला ही समस्या टाळण्यास मदत होईल. मग तुमच्या लक्षात आलं असेल की तुमच्या कोणत्या जमिनीमध्ये किंवा कोणत्या प्लॉटमध्ये ही समस्या वारंवार येते, तिथं तुम्हाला पुढील वर्ष किंवा त्याही पुढील वर्ष 1 किंवा 2 वर्ष आपण ज्वारीचं नियोजन अवश्य करा, त्याद्वारे आपल्याला ही मर रोग टाळता येईल. अशा पद्धतीने आपण पीक फेरपालटचा विचार करू शकतो. पाण्याच्या बाबतीत जर बोलायचं झालं तर दोन गोष्टी ज्या कारणीभूत मी बोललो, पहिली गोष्ट आहे आर्द्रता, दुसरी गोष्ट आहे तापमान. तापमान आपल्या हातात नाही, तापमान किती कमी होईल, किती तापमान वाढेल, म्हणजे थंडी राहील की उष्णता राहील हे आपल्या कंट्रोलमध्ये नाही, तुमच्या किंवा माझ्या हातात नाही. पण पाणी किती द्यायचं, आर्द्रता किती ठेवायची हे आपल्या हातात आहे. मग ती आर्द्रता योग्य पद्धतीने जर आपण दिली तर नक्कीच आपल्याला त्यातून फायदा होऊ शकतो. मित्रांनो, आर्द्रताची गरज काय? पहिलं तर पिकाला पाणी का लागतं? तर बी उगवण्यासाठी पिकाचं जे काही अन्न निर्मितीची प्रक्रिया आहे, पानांद्वारे जे सूर्यप्रकाशाच्या सानिध्यात ते अन्न निर्मिती करतं, त्या अन्न निर्मितीसाठी पाणी लागतं. म्हणजे पिकाला फार कमी पाणी लागतं आणि तेवढं कमी पाणी जर दिलं तर आपलं उत्पादन हे सुनिश्चित असतं. हरभरासारख्या पिकामध्ये आपण ते जिरायती आहे 100% असं गृहीत धरून पाण्याचं नियोजन करत नाही. पण मित्रांनो तसं नाही, बरेचशा शेतकऱ्यांचे तुम्ही प्रयोग पाहिले असतील, ठिबकवर लागवड केलेली आहे, काहींनी मल्चिंगवर लागवड केलेली आहे आणि त्यांनाही प्रचंड असं उत्पादन आले. मग ते का आलं? तर हरभऱ्याला जिरायती 100% जिरायती केल्याने उत्पादन येतं असं नाही, तर हरभऱ्याला आवश्यकतेनुसार पाणी देणं हेही गरजेचं आहे आणि ते आवश्यकतेनुसार पाणी देण्यासाठी किंवा जी आर्द्रता आहे ती आपल्याला व्यवस्थित टिकवण्यासाठी आपल्याला त्याच्या वेळा सांभाळता आल्या पाहिजे. मित्रांनो, विज्ञानामध्ये एक संकल्पना आहे फील्ड कॅपॅसिटी म्हणून. फील्ड कॅपॅसिटी ज्याला तुम्ही वापसा म्हणता. फील्ड कॅपॅसिटी काय थोडक्यात, तर जेव्हा तुम्ही पाणी दिलं, त्याला फ्लड केलं किंवा पाऊस पडला तर ते पाणी गुरुत्वाकर्षण शक्तीच्या द्वारे जमिनीत पूर्णतः खाली निघून जातं आणि जमिनीत वरती परत एक क्षमता बनते वरच्या काही भागामध्ये की तुम्ही वरून पेलाभर वाटीभर जर पाणी टाकलं तर तेही शोषून घेऊ शकते, ते पाणी जमिनीवर थांबणार नाही, म्हणजे वर दिसणार नाही. आता पेलाभर पाणी किंवा तांब्याभर पाणी टाकल्यानंतर ते शोषून घेण्याची जी अवस्था आहे तर ती खऱ्या अर्थानं वापसा अवस्था आहे किंवा ती जी काही फील्ड कॅपॅसिटी आहे तर त्या परिस्थितीमध्ये आपलं पीक खूप जोमदार असतं. म्हणजे पाणी दिल्यानंतर पीक कधीच टवटवीत दिसणार नाही. पण ही जेव्हा अवस्था येईल, पाणी दिल्यावर दुसऱ्या तिसऱ्या दिवशी आपली जमिनीच्या प्रकारानुसार आणि वातावरणानुसार ही जेव्हा जेव्हा अवस्था येईल तेव्हा तेव्हा आपल्याला आपलं पीक टवटवीत दिसेल. ही अवस्था संपली आणि परत एकदा जमीन कोरडी झाली म्हणजे आर्द्रता निघून गेली की मग परत एकदा पीक आपलं ताणात आल्यासारखं दिसेल. मग मित्रांनो, ही जी काही 2-4 दिवसाची जी अवस्था आहे की ही अवस्था लक्षात घ्या की तुम्ही तांब्याभर वाटीभर पेलाभर पाणी टाकताय आणि ते पाणी शोषून जाते, जमिनीवर ते पाणी थांबत नाही आणि शोषून गेल्यानंतर जमीन आपली ओली दिसते डोळ्याने. तर ही जी अवस्था आहे ही तुम्ही जितके जास्त दिवस हरभऱ्यासारख्या पिकाला नाही तर सगळ्याच पिकांना हे लागू आहे, जेवढे जास्त दिवस ठेवाल तेवढं तुमचं पीक टवटवीत, तजेलदार आणि उत्पादन देण्यासाठी चांगलं बनेल. मग हरभरा पिकाला तुम्ही पेरणीच्या वेळेस पाण्याचं नियोजन करू शकता. आम्ही तर सांगतो की पेरणीपूर्वी पाणी द्या आणि त्या ओलीवर पेरणी करा. आता अजून एक गोष्ट आमच्या निदर्शनास आली किंवा शेतकऱ्यांशी चर्चा करताना शेतकऱ्यांनी अनुभव सांगितले की शेतकरी हरभऱ्याचं नियोजन करत असताना जे पीक फेरपालट आहे ती करत नाही, ते ज्वारीसारखं पीक आपण त्यात निवडतो, परंतु पीक फेरपालटीसोबत जमिनीची मशागत ही फार महत्वाची. मित्रांनो, आपणही हे गोष्ट करत असाल, हरभरा लागवडीपूर्वी नांगरणी करता, नांगराच्या जे काही तास आहे त्यामध्ये हरभरा हाताने आपण टाकून देता, म्हणजे बियाणं थोडक्यात फोकून देतो आणि त्यानंतर रोटावेटरनी ते बियाणं आपण किंवा तो जमीन एकसारखी करतो. मित्रांनो, ही जी नांगरट तुम्ही करताय ही हरभऱ्याच्या पिकाच्या आधी नांगरट करण्यापेक्षा ही जर नांगरट तुम्ही उन्हाळ्यात केली तर आपल्या जमिनीमध्ये जे काही सुप्तावस्थेत असणारी जी काही बुरशी आहे, फ्युझेरियमचे जे काही सुप्त बीजाणू आहेत, तर ते बीजाणू नष्ट होण्यासाठी सॉइल सोलरायझेशन किंवा जमीन निर्जंतुकीकरण हे आपण करू शकता. मग लक्षात घ्या, हरभरा पेरणीपूर्वी आपण नांगरट जी करताय तर ती नांगरट तसं पाहिलं तर ती हरभऱ्यासाठी फारशी फायद्याची नाही, पण तीच नांगरट जर तुम्ही उन्हाळ्यात केली आणि त्या जमिनीमध्ये जर तुम्ही हरभरा घेणार असाल तर तुम्हाला तुलनेने ही मर रोगाची समस्या कमी येईल. तुम्ही जे वाण निवडताय दरवर्षीचा जर विचार केला तर तुम्हाला लक्षात येईल की कोणत्या वाणावर ही समस्या येते. काही वाण बाजारामध्ये आहे जे की मर रोगाला सहनशील आहेत, म्हणजे तिथं मर रोग फार कमी येतो किंवा जरी आला तरी खूप शेवटच्या टप्प्यात येतो, जसं की जॅकी 9218 हाही वाण त्यात येतो. मग अशा वाणांची जर आपण निवड केली तर आपल्याला फायदा होऊ शकतो. म्हणजे जमिनीची मशागत आपण कशा पद्धतीने करतोय, पाण्याचं नियोजन काय करतोय, वाणांची निवड कशी करतोय, या सगळ्या बाबी ह्या हरभरा मर रोगाशी संबंधित आहेत. आणि याचं जर आपण काटेकोर व्यवस्थापन केलं तर आपल्याला मर रोग टाळता येऊ शकतो. मित्रांनो, शेवटचा टप्पा तो म्हणजे आपल्याला करायचे बीज प्रक्रिया किंवा रासायनिक अथवा जैविक नियंत्रण. मग आता हे नियंत्रणाच्या मुद्दे, हे नियंत्रणाची वेळ येऊ नये, प्रतिबंधात्मक काम व्हावं म्हणून आतापर्यंतची सगळी माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहिली. ही माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंटच्या माध्यमातून आपण अवश्य सांगा आणि यापैकी कोणत्या कोणत्या गोष्टीचा आपण अनुभव घेतलाय किंवा कशा पद्धतीने आपण आपल्या नियोजनात बदल केलाय तेही नमूद करायला विसरू नका. या आपला अनुभव इतर शेतकऱ्यांसाठी फायदेशीर ठरू शकतो. आता शेवटच्या टप्प्यात आपण पाहूया की हरभरा मर रोग येऊ नये यासाठी आपण बीज प्रक्रिया काय करणार किंवा फवारणी काय करणार. आता तुम्ही हेही म्हणाल की मर रोग मुळाजवळ येतो, मग फवारणीतून त्याचा काय संबंध आहे किंवा फवारणी केलेले बुरशीनाशक ते मर रोग कसे थांबवू शकतात. तर योग्य पद्धतीने आणि योग्य वेळेला जर आपण हे मेळ साधला बुरशीनाशकाचा तर आपल्याला निश्चितच याच्यातून फायदा होऊ शकतो, तोही आपण यातून पाहणार आहोत. शेतकरी बांधव जे इथून पुढे आता हरभराची पेरणी किंवा लागण करणार आहेत तर त्यांच्यासाठी ही सूचना की आपण त्याच्यावर बीज प्रक्रिया करा. मग बीज प्रक्रिया काय करू शकतो, तर तुम्हाला जैविक जर बीज प्रक्रिया करायची असेल, आपल्याकडे यावर्षी पाऊस चांगला झालाय, जमिनीत आर्द्रता चांगली आहे, ओल चांगली आहे, त्या ओलमुळे आपल्याला जैविक बीज प्रक्रिया ही फायदेशीर ठरेल. मग ट्रायकोडर्मा जे बाजारात येतं मित्र बुरशी, तर ती आपण जर वापरली तर ट्रायकोडर्मा पावडर स्वरूपात येतं आणि लिक्विड दोन्ही स्वरूपात येतं, तर 1 किलो बियाण्याला साधारण 3 ग्रॅम बीज प्रक्रिया ट्रायकोडर्माची आपण करू शकतो. ट्रायकोडर्माची बीज प्रक्रिया केल्यानंतर आपण सावलीतच ते बियाणं सुकवायचे बियाणं सुकल्यानंतर त्याला पूर्ण ट्रायकोडर्मा लागल्यावर साधारणपणे जर तुम्ही बीज प्रक्रिया सकाळी केली असेल तर दुपारनंतर त्याची पेरणी करू शकता किंवा रात्रीची बीज प्रक्रिया केली असेल तर दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर आपण त्याची पेरणी किंवा लागण करू शकता. हे झालं एक जैविक व्यवस्थापन. मित्रांनो, आता जर आपल्याला रासायनिक बीज प्रक्रिया करायची असेल तर मी परत एकदा सांगतो, जर आपण बीज प्रक्रिया करत असू तरी पण आपल्याला फुलोरा अवस्थेच्या आसपास परत एकदा बुरशीनाशक वापरायचे. ते कशा पद्धतीने आणि काय काय वापरायचे ते मी सांगणारच आहे, परंतु बीज प्रक्रिया करताना ही गोष्ट लक्षात घ्या. कशासाठी, तर आपण जे काही खर्च करणार आहोत तो आपल्याला दोन वेळेला करायचा आहे. बीज प्रक्रियेवर आपण किती खर्च करणार आणि फवारणीवर किती करणार याचा आपल्याला मेळ बसणं गरजेचं आहे आणि तो मेळ घालण्यासाठी म्हणून मी तुम्हाला ही जाणीव देतोय. बीज प्रक्रियेसाठी ट्रायकोडर्मा एक पर्याय झाला. दुसरा स्वस्त आणि चांगला पर्याय कार्बनडायझिम मँकोझेब जे काही एकत्र बुरशीनाशक येतं तर तेही खूप चांगले बीज प्रक्रियेसाठी 2 ते 2.5 ग्रॅम कार्बनडायझिम मँकोझेब संयुक्त बुरशीनाशक आपण प्रति किलो बियाणाला देऊ शकतो. हा दुसरा भाग. थायोफिनेट मिथिल आणि पायराक्लोस्ट्रोबिन हे दुहेरी बुरशीनाशक जे आहे दोन्ही एकत्र असणार, तेही आपल्याला बीज प्रक्रियेसाठी चांगलं आहे, जे मर रोग आपल्याला टाळण्यास मदत होईल. त्यानंतर ॲझॉक्सिस्ट्रॉबिन, थायोफिनेट मिथिल आणि थायोमिथोक्झाम या तिन्हींचं एकत्र जर बुरशीनाशक आपण घेतलं बीज प्रक्रियेसाठी तर त्याचाही आपल्याला चांगला फायदा होऊ शकतो. त्यानंतर तुलनेने स्वस्त कार्बॉक्झिन आणि थायरम हे जे संयुक्त बुरशीनाशक आहे हेही खूप प्रभावी आपल्याला मर रोगासाठी वापरता येईल. साधारणपणे 2.5 ते 3 ग्रॅम प्रति किलो बियाणाला आपण याची बीज प्रक्रिया करू शकता. अशा पद्धतीने हे रासायनिक बुरशीनाशक आहेत. त्यानंतर पायराक्लोस्ट्रॉबिन, क्लोथिनियाडिन आणि थायरम हे संयुक्त कीटकनाशक आणि बुरशीनाशक असे एकत्र हेही कॉम्बिनेशन आपण वापरू शकता. यामध्ये आपल्याला 2 ते 2.5 मिली प्रति किलो बियाणाला जर याची बीज प्रक्रिया केली तर तेही प्रभावी आहे. यामध्ये आपल्याला मर रोगाला फायदा होईलच होईल मर रोग टाळण्यासाठी, परंतु त्या व्यतिरिक्त जे की कीटकनाशक यामध्ये आहे ते परत एकदा आपल्याला जी काही कटवम, वायरवम यासारख्या जमीनजन्य कीड आहेत तर त्यांच्यावर प्रतिबंध करण्यास मदत होईल. मग अशा पद्धतीने आपण यापैकी स्वस्त अथवा महाग आपल्या बजेटनुसार किंवा आपल्या आवश्यकतेनुसार आपण बुरशीनाशकाची निवड करू शकता. रासायनिक असेल अथवा जैविक असेल, कोणत्याही एका बुरशीनाशकाचा वापर आपल्याला बीज प्रक्रियेसाठी अवश्य करावा लागेल. आणि मग आता पुढचं नियोजन येतं ते एकदा का पेरणी झाली त्यानंतर काय. बहुतांशी शेतकऱ्यांची कदाचित पेरणी झाली असेल, त्याही शेतकऱ्यांना हे नियोजन करणं गरजेचं आहे. मग आता पुढे जाऊन आपण काय करू शकतो, फुलोरा अवस्थेच्या आधी जे पाणी देणार आहे आपण हरभऱ्याला, ते पाणी देत असताना आपण युरिया असेल, DAP असेल, 10-26-26 असेल, अमोनियम सल्फेट असेल यासारख्या रासायनिक खताला किंवा अगदी मॅग्नेशियम सारखं खत असेल तर यासारख्या खतांना बुरशीनाशक चोळायचं आणि ते फोकून आपल्या जमिनीमध्ये द्यायचं, जे की मुळांच्या कक्षेमध्ये जाईल. मग त्यामध्ये कार्बनडायझिम मँकोझेब हा सगळ्यात स्वस्त आणि चांगला घटक आपण निवडू शकतो किंवा त्यामध्ये आपण कॉपर ऑक्सिक्लोराईड 50% हाही घटक आपण निवडू शकतो. हे सगळे बुरशीनाशक सेंट्रल इन्सेक्टिसाइड बोर्डकडे रजिस्ट्रेशन किंवा हरभरा पिकासाठी रिकमेंडेशन नाही, परंतु शेतकऱ्यांनी वापरले, शेतकऱ्यांना चांगले अनुभव आले आणि त्या अनुषंगाने आपण त्याचा उपयोग आपणही आवर्जून करू शकतो. मग अशा पद्धतीने फोकून जर दिलं आणि त्यानंतर पाणी दिलं तर ते मुळांच्या कक्षेमध्ये जाईल आणि बुरशीची जी काही सुप्तावस्थेतली बुरशी तर तिला नियंत्रण मिळवण्यासाठी हे कार्बनडायझिम मँकोझेब असेल किंवा कॉपर ऑक्सिक्लोराईड असेल हे आपल्याला मदत करेल. मित्रांनो, आता तिसरा टप्पा की आपल्याला मर रोग येऊ नये म्हणून फवारणी करायची.
हरभरा पिकामध्ये आपण साधारणपणे 3 फवारणी करत असतो. एकतर हरभरा उगून आल्यानंतर अळीचं किंवा किडीचं साधं औषध आपण घेत असतो, त्यामध्ये आपण साधं बुरशीनाशक कार्बनडायझिम मँकोझेब सारखं घेतलं तर ते फायदेशीर ठरेल. त्यानंतर जेव्हा फुलोरा अवस्था येतो त्यावेळेस फुलांची वाढ होण्यासाठी जे की मायक्रोन्युट्रिएंट असेल किंवा जे काही फुलं वाढण्यासाठी वेगवेगळे हार्मोन्स असतील त्याचा आपण वापर करतो. त्यामध्ये आपण जे काही अळीचं औषध आहे, घाटे खाणारी अळी, फुले खाणारी अळी किंवा पाने खाणारी अळी, तर त्या अळीच्या औषधाचं जी काही फवारणी करतो त्याही वेळेला आपल्याला परत एक बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. आणि ज्यावेळेस घाटे लागतात त्यावेळेस आपण घाटे लागत असताना एक कीटकनाशकाची फवारणी अळीनाशकाची करत असतो, त्यामध्ये आपल्याला एक बुरशीनाशक घेणं गरजेचं आहे. मग आता हे बुरशीनाशक फवारणीने आपल्याला मर रोग कसा टाळते, तर याचं कारण असं की जेव्हा तुम्ही बुरशीनाशक सिस्टमिक पद्धतीचं निवडाल, म्हणजे आंतरप्रवाही, जे की पानांद्वारे दिलं तर ते मुळापर्यंत जाईल आणि ड्रेंचिंगने मुळांद्वारे दिलं तर पानांपर्यंत येईल, अशा पद्धतीचं जे आंतरप्रवाही काम करणार बुरशीनाशक जर तुम्ही वापरलं तर ते निश्चितच तुम्हाला मुळांपर्यंत जाण्यास मदत करेल. पण हे कधी, तर मर रोग लागण्यापूर्वी. कारण का, तर मर रोग लागलाय की नाही लागलाय हे प्लॉट पाहून तुम्ही सांगू शकत नाही. ज्या प्लॉटमध्ये आपल्याला पिवळसर पानं पडलेली दिसतात, आता पानं पिवळसर पडतात परंतु त्याची दोन कारण आहेत. वरच्या बाजूची पानं पिवळसर पडली तर ती अन्नद्रव्याची कमतरता आहे, पण जमिनीकडची पानं पिवळसर पडली तर तो मर रोग आहे. आणि असं पूर्ण प्लॉटमध्ये आपल्याला कुठेतरी 2-5 झाडं दिसली त्यावेळेस आपण हा फवारणीचा निर्णय घ्यावा. जर याच्यापेक्षा जास्त प्रमाण असेल 10% 15% तर आपण तो फवारणीचा निर्णय घेऊन त्याचा काही उपयोग होणार नाही. कारण का, तर ते पानांद्वारे बुरशीनाशक पिकात घेतलं जाणार नाही, पिकात बुरशीनाशक येऊन ते मुळांपर्यंत जाणार नाही, भले ते किती आंतरप्रवाही असो त्याचा उपयोग होणार नाही. मग त्यासाठी आपल्याला काळजी घ्यायची की ही लक्षणं अगदी सुरुवातीला दिसल्यानंतर आपल्याला ही फवारणी घ्यायची. मग ह्या फवारणीमध्ये आपण काय काय वापरू शकतो, तर सुरुवातीला एकदम कमी तीव्रतेचं कार्बनडायझिम मँकोझेब वापरू शकतो, त्यानंतर थोडंसं जास्त तीव्रतेचं टेबुकॉनेझॉल सारखे घटक आहे ते वापरू शकतो, थायोफेनेट मिथिल सारखे घटक वापरू शकतो, मेटेलॅक्झिल मँकोझेब सारखे घटक वापरू शकतो. आणि थोडीशी तीव्रता जास्त पाहिजे असेल तर ॲझॉक्सिस्ट्रॉबिन टेबुकॉनेझॉल हाही घटक आहे, किंवा आपल्याला ॲझॉक्सिस्ट्रॉबिन आणि क्लोरोथॅलोनिल हेही घटक आपण वापरू शकता. ॲझॉक्सिस्ट्रॉबिन युक्त जे घटक आहे ते पूर्णतः आंतरप्रवाही आहे, परंतु याची फवारणी आपल्याला करायची कोणत्याही बुरशीनाशकाची तर ती सकाळी लवकर करायची. कारण का, तर ज्यावेळेस हरभरा पिकावर आपल्याला दव पडलेलं दिसतं, दव सोबत काही ऍसिड असतात पानांवर जे जमा होतात, जुन्या काळात लोक ते जमा करायचे, तर ते जे काही ऍसिड असतात तर ते ऍसिडवर ज्यावेळेस तुम्ही हे बुरशीनाशक टाकाल त्यावेळेस स्टिकर वापरून आपण त्याची फवारणी करणार. काही बुरशीनाशक त्या पिकावर राहील आणि काही निथळून पानांच्या खाली पडेल. ज्यावेळेस ते खाली पडेल त्यावेळेस ते मुळांच्या कक्षेमध्येच पडेल. म्हणून आपल्याला काय करायचंय, सकाळी लवकरात लवकर म्हणजे अगदी 7 वाजता वगैरे फवारणी चालू करायची आणि 9-9:30 आपली फवारणी थांबवायची. जेवढं क्षेत्र आज होईल तेवढंच करायचं, उद्या उर्वरित क्षेत्र करायचं. परंतु दव असताना जर अशी फवारणी आपण घेतली सकाळच्या वेळेला तर याचा उपयोग आपल्याला जे बुरशीनाशक आहे ते पानांद्वारे तर जाईलच जाईल, पण काही निथळलेलं बुरशीनाशक ज्यावेळेस मुळांद्वारे जाईल तर त्याचा आपल्याला दुहेरी असा फायदा मिळेल.
तर मित्रांनो, आपल्याला असं दोन्ही तिन्ही टप्प्यात नियोजन करून मग काही गोष्टी आपल्याला पेरणीपूर्वी लक्षात घेणं गरजेचं आहे, काही गोष्टी पेरणीच्या वेळेस लक्षात घेणं गरजेचं आहे आणि पेरणीनंतर मर रोग येईपर्यंत त्या त्या कालावधीमध्ये आपण टप्प्याटप्प्याने हे सगळ्या गोष्टींचं जर नियोजन केलं तर निश्चितच आपल्याला हरभरा मर रोग हा टाळता येईल. मित्रांनो, हरभरा मर रोगामुळे नुकसान मोठ्या प्रमाणात होतं. मर रोगामुळे आपल्याला उत्पादन येत नाही. बऱ्याचशा वेळेला मर रोग जर त्या झाडाला लागण झाली, त्या रोपाला लागण झाली तर घाटे लागतात, पण घाटे पोसत नाही किंवा बहुतांशी झाडांना घाटे लागत नाही, घाटे पोसत नाही. मग अशा परिस्थितीमध्ये होणारं नुकसान जर टाळायचं असेल तर आपल्याला योग्य वेळेला योग्य पद्धतीने आणि योग्य बुरशीनाशकाची निवड करून आपल्याला हे संरक्षण करणं फार गरजेचं आहे. मित्रांनो, व्हिडिओमधील माहिती आपल्याला कशी वाटली हे कमेंट करून सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ आपल्या इतर हरभरा उत्पादक शेतकऱ्यांना शेअर जरूर करा आणि Agrostarच्या यूट्यूब चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. फेसबुक असेल, इंस्टाग्राम असेल तिथेही फॉलो करा आणि असंच आपले जे काही प्रतिसाद आहे प्रत्येक व्हिडिओला आपण देता तो प्रतिसाद आम्हाला जरूर द्या. धन्यवाद.